नमस्कार मित्रांनो, राजकीय जे लोक आहेत ते सध्या स्वार्थी बनलेले आहेत. सर्वसामान्य लोकांची त्यांना गरज राहिलेली नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांनीसुद्धा ह्या गोष्टींचा अभ्यास करून इलेक्शनच्या काळामध्ये मतदानाच्या रूपानं त्यांना त्यांची जागा देव दाखवून देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे पक्ष आहेत. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, मनसे असेल, ह्या सर्व पक्षामधील जर पदाधिकारी पाहिले आणि खास करून जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांचं पाहिलं तर एका स्वार्थी राजकारणाच्या पुढे जाऊन यांना बाकी काहीच माहीत नाही. म्हणजे स्वतः सत्तेमध्ये येण्यासाठी हे लोक कुठल्याही टोकाला जाऊ शकतात. आज भारत स्वतंत्र झालेला आहे आणि स्वतंत्र भारतामध्ये हे सगळे आपलेच लोक आहेत राजकारणामधले असं आपण समजतो, परंतु इंग्रजाचा काळ प परवडला असं म्हणण्याची वेळ सध्या येऊन ठेपलेली आहे. कारण ह्या लोकांना त्यांच्या जे काही आपण मन म्हणतो या ठिकाणी सर्वसामान्यांच्या संवेदना, त्यांचं दुःख हे यांना कुठं जाणवतच नाही, कारण त्या संवेदना ह्याच्यामध्ये राहिलेल्या नाहीत. आणि त्यामुळं अशा संवेदनाहीन स्वतःचं अस्तित्व कसं राहील याकडेच ते बघतात. अशा लोकांना त्यांची जागा दाखवून देणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रामधल्या जनतेनं हे समजून घेणंसुद्धा गरजेचं आहे की कुण्या लोकांना कशा पद्धतीनं आपली जागा दाखवून द्यायची येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनच्या माध्यमातून डोळे उघडे ठेवून सर्वांनी ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. कुणाला मतदान केलं पाहिजे हे सुद्धा पाहिलं पाहिजे. गाव पातळीवरल्या आमच्यासारखे काही छोटे मोठे कार्यकर्ते असतात, ते तुम्हाला सांगतील, ते ऐकून कोणाला तर मतदान करण्यापेक्षा डोळे उघडे ठेवा. आणि जे लोक सर्वसामान्यांच्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत त्याकडे दुर्लक्ष करतात, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याकडे दुर्लक्ष करता करतात, वेगवेगळ्या पद्धतीनं शासकीय योजनांचा अनुदानाच्या रूपानं सर्वसामान्यांना लाभ व्हायला पाहिजे अशा काही योजना यायला पाहिजेत, त्या आणत नाहीत. परंतु उद्योगपती, मोठमोठे व्यावसायिक यांना मात्र करोडो रुपयांच्या सबसिडी मिळतात आणि सर्वसामान्यांना काहीच मिळत नाही. आणि मग अशा पद्धतीनं सरकार चालणार असेल ना, आपण ही परत बेशरमावणी त्याच लोकांना निवडून देणार असलो तर आपलीच चूक आहे ते. शेवटी आपला अधिकार आहे, आपण मताच्या रूपानं आपणाला जो योग्य वाटतो त्या लोक आपल्याला आपण निवडून देऊ शकतो. त्यामुळे डोळे उघडे ठेवा. आता पहिल्यासारखं मतदार राहिलेलं नाहीत, मतदारांनासुद्धा समजतंय काय चांगलं काय वाईट. आणखीन थोडं सूक्ष्मपणे अभ्यास करा आणि योग्य व्यक्तींचीच निवड करा. स्वार्थी लोकांना निवडून निश्चितपणे जर दिलो आपण तर शंभर टक्के निश्चितपणे आपला घाटाच होणार आहे. शेवटी हे पहा, मतदार ज्या लायकीचा त्याच लायकीचं सरकार येतं. आज हे सर्व लोक आपल्यावरती अन्याय करतात अशी आपली भावना असेल तर ह्या लोकांना निवडून देणारसुद्धा आपणच आहोत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एक युती आणि दुसरी आघाडी हे दोन पर्याय आपल्यासमोर आहेत. आता शेवटी काय होतं, कोण चांगलं आणि कोण वाईट असं म्हणायसारखी परिस्थिती आहे, परंतु डाके घालणाऱ्यापेक्षा भुरट्या चोऱ्या करणारा थोडं चांगला असं म्हणावं लागेल. शेवटी चांगलं तर कुणीच नाही आहे, त्यातल्या त्यात चांगले कोण हे पाहावं लागेल. ज्यांच्या मनामध्ये सर्वसामान्याबद्दल थोडी बहुत चांगली भावना असेल असे लोक पाहावे लागतील आणि त्या दृष्टिकोनातूनच मतदान करावं लागेल.